ब्रेड ऑर प्लेट ब्रेड ऑर प्लेट म्हणजे बेणी आता बेणी घालणं असं म्हणायचं असलं तरीही आपण ब्रेड द हेअर ब्रेड द हेअर किंवा प्लेट द हेअर किंवा प्लेट हेअर असं म्हणू शकतो किंवा आपण असंही म्हणू शकतो टू टुपुड द हेअर इन अ प्लेट टुपुड द हेअर इन अ प्ले प्लेट और टुपुड द हेअर इन अ ब्रेड ऑर टुपुड द हेअर इन अ ब्रेड पाहूया आता मग वाक्य एव्हरी मॉर्निंग शी पुट सर हेअर इन अ ब्रेड एव्हरी मॉर्निंग शी पुट सर हेअर इन अ ब्रेड किंवा एव्हरी मॉर्निंग शी पुट सर हेअर इन अ प्लेट एव्हरी मॉर्निंग शी पुट सर हेअर इन अ प्लेट दोन्हीचा अर्थ रोज सकाळी ती वेणी घालते अजून वेगळ्या पद्धतीने म्हणता येईल डायरेक्टली पुट न म्हणता शी ब्रेड सर हेअर एव्हरी मॉर्निंग शी ब्रेड सर हेअर एव्हरी मॉर्निंग किंवा शी प्लेट सर हेअर एव्हरी मॉर्निंग शी प्लेट सर हेअर एव्हरी मॉर्निंग परत अर्थ तोच रोज सकाळी ती वेणी घालते अजून एक वेगळं लांबचं लांबलंचं वाक्य पाहूया शी डिसायडेड टू पुट हर लाँग हेअर इन अ प्लेट किंवा ब्रेड बिफोर गोईंग टू पार्टी शी डिसायडेड टू पूट हर लाँग हेअर इन अ प्लेट ऑर ब्रेड बिफोर गोईंग टू पार्टी अर्थ मराठीत पार्टीला जायच्या आधी तिने तिचे लांब केस लांब केसांची वेणी घालायचं ठरवलं पार्टीला जाण्याआधी तिने तिच्या लांब केसांची वेणी घालायचं ठरवलं अशा पद्धतीने वेणी घालणं असं जर आपल्याला म्हणायचं असेल से तर आपण ब्रेड किंवा प्लेट हे दोन शब्द वापरून इंग्लिशमध्ये बोलू शकतो थँक्यू